शाळा ही केवळ शिक्षण देणारी संस्था नसून व्यक्तिमत्व घडवणारं मंदिर आहे. माणसाच्या आयुष्यातील पहिला सामाजिक अनुभव शाळेतूनच सुरू होतो. इथे विद्यार्थ्यांना अक्षरज्ञानासोबतच शिस्त, संस्कार, नैतिक मूल्य आणि जबाबदारीची जाणीव दिली जाते. पण नाशिकच्या निफाड तालुक्यातील विंचूर येथील शाळेबाबत धक्कादायक प्रकार समोर आलाय. शंभर वर्ष जुनी जिल्हा परिषद शाळा बनावट कागदपत्रांच्या आधारे परस्पर विक्री केल्याचा आरोप समोर आला. त्यानंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. गुजरात राज्यात तयार करण्यात आलेल्या मुक्तारपत्राच्या आधारे शाळेची विक्री झाल्याचा दावा करण्यात येतोय. संबंधित खरेदीदारानं शाळेच्या जागेवर सोयाबीन पिकाची लागवड केल्याची नोंद शासन दरबारी केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकाराविरोधात विद्यार्थी, पालक आणि स्थानिक नागरिक आक्रमक झालेत. नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर गेल्या दोन दिवसापासून रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. शाळा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची अशा घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. शाळेची नोंद अधिकृतरित्या रद्द होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे.
चिंतारेकर, आज तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही इथे का जमलेले आहात. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंचूर. ही शाळा आपल्या गावातील गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मजबूत पाया आहे. या शाळेचे संपूर्ण क्षेत्रफळाचा गट नंबर सहाशे सत्तावीस खरेदीकर श्री मधुकर रामचंद्र गायकवाड. मी सांगू इच्छिते की केवळ ही शाळेची जमीन नसून आपल्या गावातील शेकडो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हक्क आणि उज्ज्वल भविष्याशी निगडीत असलेला अत्यंत संवेदनशील प्रश्न आहे. गावाच्या विकासाबरोबरच शिक्षणाचे पवित्र स्थान अबाधित ठेवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे आणि मी प्रयत्न करते, तुम्ही पण पण करा.
नेमकं काय प्रकार आहे?
नेमका काल आम्ही आमच्या निदर्शनात आले का या शाळेची बेकायदेशीर यांनी अ, खरेदी केलेली आहे. मुखत्यारपत्र गुजरातला बनवून खोट्या सह्या घेऊन ते मधु गायकर म्हणून त्यांनी खरेदी केलेली आहे. काही विंचूरचे पण लोक त्यांना सामील आहे. तर ही खरेदी रद्द व्हावा. ही शाळा शंभर वर्षापासून आम्ही शिकतोय, आमचे पोरं शिकताय, गोर गरिबांचे पोरं शिकताय. हे गरिबांच्या पोरांना अन्याय करताय, डायरेक्ट पैशाचा काही पण उत्मात करताय. आमचं शासनाला एकच म्हणणं आहे का ती आजच्या आज ती खरेदी रद्द करावा आणि ज्या लोकांनी हे बेकायदेशीर करेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करावा, हीच विनंती करतो आम्ही गावकऱ्याच्या वतीने. जोपर्यंत ती खरेदी रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही इथून रस्त्यावरून उठणार नाही.
संविधान न्यूज, नाशिक.